नमस्कार मंडळी, तर आज आहे मकर संक्रांत, त्याचसोबत आज षटतिला एकादशी देखील आहे. त्यामुळे अत्यंत शुभ योग असे जुळून आलेले आहे. तर मी तुम्हाला मकर संक्रांतीची त्याचसोबत षटतिला एकादशीची कथा सांगणार आहे. ही कथा ऐकल्यामुळे आपल्या घरामध्ये सुखशांती समृद्धी येते. तसेच आपल्याला माता लक्ष्मीचा, भगवान विष्णूंचा आणि सूर्यनारायणाचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्यामुळे कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम सूर्याय नमः लिहायला विसरू नका. सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्या दिवसाला मकर संक्रांती म्हणतात. यंदा चौदा जानेवारी रोजी मकर संक्रांत देशभरात साजरी केली जाणार आहे. या दिवशी सूर्याचे दक्षिणायन संपून उत्तरायण सुरू होते. शास्त्रानुसार उत्तरायण हा देवांचा दिवस मानला जातो. या दक्षिणायन देवांची रात्र मानली जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान, दान, तप, जप आणि धार्मिक विधींना फार महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशीच माता गंगा भगीरथाच्या मागोमाग चालत कपिल मुनींच्या आश्रमातून पुढे जाऊन सागराला मिळाले होते. या दिवशी महाराज भगीरथाने आपल्या पूर्वजांसाठी तर्पण केले. राजा भगीरथ हे सूर्यवंशातील होते. त्यांनी कठोर तपश्चर्या करून माता गंगेला पृथ्वीवर आणले आणि कपिल मुनींच्या शापातून आपल्या साठ हजार पूर्वजांना मोक्ष मिळवून दिला. पूर्वजांच्या मुक्तीसाठी राजा भगीरथांनी गंगाजल, अक्षदा, तांदूळ आणि तिळाने श्राद्ध आणि तर्पण केले होते. तेव्हापासून मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान आणि तिळाचे महत्त्व आहे. माता गंगेच्या पवित्र जलामुळे भगीरथांचे पूर्वज स्वर्गाला गेले अशी कथा सांगितली जाते. तसे शास्त्रानुसार ज्या दिवशी माता गंगा कपिल मुनींच्या आश्रमात पोहोचल्या तो दिवस मकर संक्रांतीचा होता. त्यावेळी कपिल मुनींनी गंगेला आशीर्वाद दिला आणि सांगितले की हे माता गंगे, तू तिन्ही काळ लोकांचे पाप नष्ट करशील आणि भक्तांच्या अनेक पिढ्यांना मुक्ती आणि मोक्ष देशील. कलियुगात लोकांचे पाप धुण्याचे काम फक्त तूच करशील. विष्णू धर्मसूत्रानुसार मकर संक्रांतीच्या दिवशी पितरांसाठी तर्पण करणे आवश्यक मानले जाते. पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी आणि सर्वांचे कल्याण होण्यासाठी तिळाचे सहा प्रकारे उपयोग पुण्यदायक मानले गेले आहेत. या दिवशी सकाळी तीळ मिसळलेल्या पाण्याने स्नान करावे, तिळाचे दान करावे, तिळाचे पदार्थ खावेत, पाण्यात तीळ अर्पण करावेत, तिळाने हवन करावे आणि तिळाचे उटणे अंगाला लावावे. असे केल्याने पितरांचे आशीर्वाद कायम मिळतात अशी श्रद्धा आहे. महाभारत काळात भीष्म पितामह यांनी सूर्य उत्तरायणात आल्यानंतरच स्वइच्छेने देहत्याग केला होता. त्यांचा श्राद्धविधीही सूर्याच्या उत्तरायण काळात झाला. शास्त्रानुसार उत्तरायणात देह सोडणाऱ्या व्यक्तीला मोक्ष मिळतो. अशी आत्मा जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त होते आणि ब्रह्मलोकाला प्राप्त होते असे सांगतात. माता दुर्गेने राक्षस महिषासुराचा वध करण्यासाठी मकर संक्रांतीच्या दिवशी पृथ्वीवर अवतार घेतला अशी मान्यता आहे.
देवी पुराणात असे सांगितले आहे की जो व्यक्ती मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान करत नाही तो आजारी आणि सदैव गरीब राहतो असे सांगतात. भगवान विष्णूने मकर संक्रांतीच्या दिवशी मधु आणि कैटभ यांच्याशी झालेल्या युद्धाचा अंत केला होता. श्री विष्णू यांनी मधुच्या खांद्यावर मंदराचल पर्वत ठेवून त्याचा पराभव केला. त्यामुळे या दिवसापासून भगवान विष्णू मधुसूदन या नावाने ओळखले जाऊ लागले. तसेच पौराणिक मान्यतेनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव आपल्या पुत्र शनीच्या घरी जातात. या दिवशी तीर्थक्षेत्र, मंदिर आणि देवालय येथे जाऊन भगवंताचे दर्शन करणे तसेच पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे अत्यंत शुभ मानले जाते. याच दिवशी सूर्याला अर्घ्य देणे आवश्यक मानले जाते, कारण त्यामुळे भाग्य उजळते अशी श्रद्धा आहे. मकर संक्रांतीला सूर्याची पूजा केली जाते. एका पौराणिक कथेनुसार सूर्यदेवाने स्वतःचा पुत्र शनी आणि शनीची माता छाया यांना स्वतःपासून वेगळे केले होते. सूर्य म्हणजे तेजस्वी, पण शनिदेवाचा काळा रंग पाहून सूर्यदेव क्रोधित झाले. तसेच पत्नी छायाबद्दल त्यांच्या मनात शंका निर्माण झाली. सूर्यदेवाने दोघांना अपमानित केले, पण यामुळे शनिदेवांना राग आला आणि त्यांनी सूर्यदेवाला दुर्धर आजाराचा शाप दिला. पित्याचा आजार पाहून यमराजांना, जे सूर्यदेवाची दुसरी पत्नी संज्ञेचे पुत्र म्हणजेच यमराज, त्यांना अतोनात यातना झाल्या. त्यांनी कठोर तपश्चर्या केली. यामुळे सूर्यदेव कुष्ठरोगातून मुक्त झाले. मात्र क्रोधाच्या भरात सूर्यदेवांनी शनिदेव आणि त्यांच्या मातेजवळील कुंभ म्हणजेच त्यांचे घर जाळून टाकले. त्यामुळे शनिदेव आणि त्यांच्या मातेला प्रचंड दुःख सहन करावे लागले. आपली सावत्र माता आणि भाऊ शनी यांना संकटात पाहून यमराजांनी त्यांच्या कल्याणासाठी पिता सूर्यदेवांना समजावले. अखेर यमराज यांचे म्हणणे मान्य करून सूर्यदेव शनिदेवांना भेटण्यासाठी त्यांच्या घरी गेले. मात्र कुंभ अर्थात शनिदेवांच्या घराला आग लागल्यानंतर तेथे सर्व काही जळून गेले होते. फक्त काळे तीळ शिल्लक राहिले होते. म्हणूनच शनिदेवांना आपला पिता सूर्यदेवांची पूजा काळ्या तिळांनी केली. त्यानंतर सूर्यदेवांनी शनिदेवांना त्यांचे दुसरे घर म्हणजे मकर दिले. तसेच शनीला एक वरदानही दिले. जेव्हा सूर्य मकर राशीत शनीच्या घरी येतील तेव्हा त्यांचं घर धन आणि धान्याने भरून जाईल. म्हणूनच तर सूर्याचे मकर राशीतील संक्रमण खूपच महत्त्वाचे मानले जाते. शनिदेवांना तिळामुळेच पित्याचा स्नेह, घर आणि सुख प्राप्त झाले. म्हणून मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या तिळानं सूर्यदेवाची पूजा केली जाते. तेजस्वी पिता मनात कोणताही द्वेष न ठेवता पुत्राच्या घरी गेल्यामुळे मकर संक्रांत हा सण आपल्याला नातेसंबंधातील जपणूक, आपलेपणा आणि प्रेम किती महत्त्वाचे आहे हे देखील शिकवतो. तसेच आई यशोदाने अपत्यप्राप्तीसाठी याच दिवशी उपवास केला होता. या दिवशी स्त्रिया तीळ आणि गूळ इतर सवासणींना वाटतात. असं म्हणतात की तिळाची उत्पत्ती भगवान विष्णू यांच्यापासून झाली होती, म्हणून याचा वापर केल्याने पापांपासून मुक्ती मिळते.
तिळाचा वापर केल्याने शरीर निरोगी राहतं आणि शरीरात उष्णता देखील राहते. तसेच आणखीन देखील एक कथा प्रचलित आहे. शंकासूर आणि किंकासूर नावाचे दोन दैत्य होते. ते ऋषीमुनींना त्रस्त करू लागले. देवीने यावेळी संकासुराचा वध केला आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी किंकासुराचाही वध केला. प्राण सोडताना त्यांनी देवीकडे पाहून हात जोडले, म्हणून हे कुळाचार त्यांच्या नावाने म्हणजे संक्रांत आणि त्याच्या दुसऱ्या दिवशीची किंक्रात अशा नावाने प्रसिद्ध झाले. हाही संक्रांतीचाच एक भाग आहे. तसेच या दिवशी तिळाचे दान केल्याने सूर्य आणि शनी हे दोघेही प्रसन्न होतात, कारण ही या दोघांचीही आवडती गोष्ट आहे. मकर संक्रांतीला तिळाचे दान केल्याने राहू आणि शनी दोष दूर होतात. असे मानले जाते की तिळाची उत्पत्ती भगवान विष्णूंच्या शरीरातून झाली होती, त्यामुळे या दिवशी तिळाचे महत्त्व आणखीनच वाढते. सूर्यासोबतच मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान विष्णूंचीही पूजा केली जाते आणि या दिवशी योगायोगाने षटतिला एकादशी देखील आलेली आहे. तर आपण षटतिला एकादशीची कथा काय आहे तर ते बघूया. कमेंटमध्ये एकदा ओम नमो भगवते वासुदेवाय जरूर लिहा. एकदा नारदाने प्रभू विष्णूंना षटतिला एकादशी कथा संबंधित प्रश्न विचारला, तेव्हा प्रभूंनी षटतिला एकादशी महात्म्य सांगितले. ते आता आपण शांतपणे ऐकावे. भगवंतांनी नारदांना म्हटले की हे नारद, मी आपल्याला सत्य घटना सांगत आहेत, लक्ष देऊन ऐकावे. प्राचीन काळात मृत्यूलोकात एक ब्राह्मणी राहत होती. ती नेहमी व्रत करत असे. एकेकाळी ती एक महिन्यापर्यंत व्रत करत होती, ज्याने तिचं शरीर अत्यंत कमकुवत झाले. ती अत्यंत हुशार असूनही तिने देवता किंवा ब्राह्मणांसाठी कधीही अन्न किंवा पैसे दान केले नव्हते. त्यामुळे मी विचार केला की या ब्राह्मणीने व्रत करून आपले शरीर शुद्ध केलं आहे, तर आता तिला विष्णू लोकात जागा तर मिळेल, परंतु हिने कधीही अन्नदान न केल्यामुळे ही तृप्त होणे अवघड आहे. प्रभू म्हणाले की असा विचार करून मी भिकाऱ्याच्या वेशात मृत्यूलोकात त्या ब्राह्मणीजवळ गेलो आणि भिक्षा मागितली. तेव्हा ब्राह्मणी म्हणाली, महाराज, आपण का आले आहात? मी म्हटले की मला भिक्षा पाहिजे. यावर तिने मातीचा गोळा माझ्या भिक्षापात्रात टाकला. मी स्वर्गलोकात परतून आलो. काही काळानंतर ती ब्राह्मणी शरीर त्याग करून स्वर्गात आली. तेव्हा ब्राह्मणीला माती दान केल्यामुळे स्वर्गात सुंदर महाल मिळाले, परंतु आपल्या घरात धान्य नसल्याचे बघून ती घाबरली आणि माझ्याकडे येऊन म्हणाले की मी अनेक व्रत पूजा केली तरी माझ्या घरात धान्य नाही, यामागील कारण आहे तरी काय? यावर मी तिला म्हटले की आधी तू आपल्या घरी जा, देवस्त्रिया तेथे येतील तुला बघायला. आधी त्यांच्याकडून षटतिला एकादशीचे पुण्य आणि विधी जाणून घे, मग दार उघड. माझे वचन ऐकून ती तेथून निघून गेली. जेव्हा देवस्त्रिया आल्या आणि दार उघडण्याचा आग्रह करू लागल्या. तेव्हा ब्राह्मणी म्हणाली, आपण मला बघायला आले आहात तर आधी मला षटतिला एकादशीचे महात्म्य सांगा. त्यापैकी एक देवस्त्रीने तिला षटतिला एकादशी महात्म्य सांगितले. तेव्हा तिने दार उघडले. देवगणांनी तिला बघितले की ती गंधर्वी किंवा आसुरी नसून मनुष्य आहे. त्या ब्राह्मणीने सांगितल्याप्रमाणे षटतिला एकादशी व्रत केलं आणि त्या प्रभावाने ती सुंदर आणि रूपवती झाली. तिचं घर धनधान्याने भरले. म्हणून मनुष्याने मूर्खतेचा त्याग करून षटतिला एकादशी व्रत करावे. लोभ सोडावा आणि या निमित्ताने तिळाचे दान करावे. याने दुर्दैव, दारिद्र्य आणि अनेक प्रकारच्या संकटापासून मुक्ती मिळते. तुम्हाला जर या कथा आवडल्या असतील तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.